साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 2/3/2024, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, गाव वाडे, बहाळ ह्या शिवारात. तर शेतकऱ्यांनी केळीवरती आपले उत्पादक वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की केळीवरती काय रिझल्ट मिळालं. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय नाव आपलं?
ललित राजेंद्र पाटील.
ललित राजेंद्र पाटील. पाटील साहेबांनी केळीवरती आपले इन्फ्लक्सचे प्रोडक्ट वापरत आहे, म्हणजे बिलकुल 7-8 वर्षापासून. त्यांना काय रिझल्ट जाणं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. पाटील साहेब, काय वाटलं तुम्हाला केळीमध्ये?
विषय असा आहे साहेब, आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे केळीचे फण्यांची संख्या पण बघा, बंच बघा, अंतरी बघा, म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेंदा बघा साहेब, पेंदा पांढऱ्या मुळ्या.
हां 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 फण बस हां हो, पेंदा बघा, आपण बघू शकतो की हे पेंदा खूपच काही आहे आणि पांढऱ्या मुळ्यात बिलकुल अप्रतिम दिसत आहे, म्हणजे खालीपर्यंत पेंदा खूप जाड आहे. आणि साहेब तुम्ही केळीचं हे घडाचं काय म्हणत होते?
अक्षरशः आता फेब्रुवारीची निसवड आहे, 29-30 केळे साहेब पहिल्या.
बघा, हां बघा, फेब्रुवारीची निसोडा आहे, 29-30 केळे आहे एका फणीला. आणि त्याचं लन्स खूपच चांगल्या प्रकारचा आहे आणि अंतरी खूप दिसते, बरोबर?
हो हो.
बघा, अंतरी खूप चांगल्या प्रकारचा आहे. आणि काय म्हणत होते जितेंद्र पाटील साहेब, आमचे ग्रेट लीडर, आमचे खानदेशचे, म्हणजे यांच्या खूप ह्या परिसरात हे असतं, तर केळीचं खूपच चांगल्या प्रकारचं आमच्या ललित पाटील साहेब. किती वर्षापासून वापरता तुम्ही?
मी आता 7 वर्ष झाले साहेब मला.
बघा, 7 वर्षापासून कंटिन्यू इन्फ्लक्सच्या प्रोडक्टवरती केळीचं आपण कुठंच काही नाही, पेंदा मुळ्या बिलकुल खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं आपण बघू शकतो. पूर्ण केळीचा जो पेंदा असतो आणि सगळ्याच बघा आता येण सुरू झाली साहेबांची केळी. तर हे उत्पादक प्रोडक्ट वापरून पाटील साहेब तुम्ही नमस्कार, हे समाधान आहात?
नक्कीच नक्कीच समाधानी आहे साहेब.
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. बढिया.